येतील आश्रमासी, तू विश्वासू नको तयासी, मर्यादेसी नुलंगवी.
हो, आणि काय म्हणून आले महाराज अस्त्र येऊ नये इथं अस्त्र ऋषी सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी आहेत किंवा राक्षस ऋषीच्या रूपामध्ये अस्त्र त्या ठिकाणी येतील, तुम्हाला भिक्षा मागतील, तुम्हाला अस्त्र बाहेर बोलवतील, पण तुम्ही अस्त्र या मर्यादेचं उल्लंघन अस्त्र त्या ठिकाणी करू नका, या रेषेचं उल्लंघन अस्त्र त्या ठिकाणी करू नका. कोणाच्या मनामध्ये काय हे महाराज अस्त्र त्या ठिकाणी माहित नाही, म्हणून मध्ये कोणी येऊ शकत नाही, पण तुम्ही बाहेर अस्त्र त्या ठिकाणी येऊ नका म्हणणं लक्ष्मण बंधूचं.
उल्लंघन या रेखेशी जरी तू भिक्षा देऊ जासी, तरी तू राक्षसी हरी जेसी दुःखी होसी जानकी.
पण माते मी अस्त्र तुम्हाला सांगतो, राक्षस आतमध्ये येणार नाहीत, पण तुम्ही भिक्षा देण्यासाठी त्या रेषेच्या जर बाहेर मध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी आलात ना, नक्की तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी काय करतील, राक्षस अस्त्र तुमचं हरण करतील, तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी दुःख भोगावं लागेल. म्हणून महाराज अस्त्र या रेषेच्या बाहेर अस्त्र तुम्ही येऊ नका, आमच्या लक्ष्मण बंधूचं म्हणणं.
ऐसी सांगून या लक्ष्मण करावया श्रीराम गवेषण, सवेग निघाला आपण धनुष्यबाण सज्जोनी.
हो, मग आमच्या लक्ष्मण बंधून रेस महाराज अस्त्र त्या ठिकाणी मारली. लक्ष्मण बंधून अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेला सांगितलं रेषेचं उल्लंघन करू नका. धनुष्यबाणात हातामध्ये अस्त्र घेतलं, ज्या दिशेनं प्रभू रामचंद्र अस्त्र त्या ठिकाणी गेले ना, मग प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी गवसण्यासाठी अस्त्र लक्ष्मण बंधू अस्त्र कुठे सोडून महाराज अस्त्र त्या ठिकाणी जाऊ लागले.
देवा वांछिती राज्य वैभव, पितृवाक्य तेजोनिया सर्व, चरण चाली श्री राघवाला स्वयंमेव वनवासा.
हो, काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी, पुन्हा एकदा वाचा म्हणून आले.
देववांछिती राज्य वैभव, पितृवाक्य तेजोनिया सर्व, चरण चाली श्री राघवाला स्वयंमेव वनवासा.
हो, काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी, आपले असणारे त्या ठिकाणी 33 कोटी देव महाराज अस्त्र बंधामध्ये होते, त्यांचं मनोगत अस्त्र पूर्ण करण्यासाठी पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी जे काही महाराज अस्त्र दशरथ राजाचं म्हणणं होतं, दशरथ राजाचं म्हणणं होतं, म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र कशामध्ये आले, या वनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी आपल्या पायानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी आले. रथ अस्त्र आणलं नाही, घोडा अस्त्र त्या ठिकाणी आणलं नाही, असं काम प्रभू रामचंद्रानं केलं म्हणतात.
सीता प्रियेचे निज वचन ऐकोन या श्री रघुनंदन, माया मृगी करी धावन हे, ते श्री रामचरण वंदी सौमित्र.
हो, काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी, पहा ना किती अस्त्र भगवंताचं नवल आहे. अहो, ज्या असणार देवाची बांधवडी सोडण्यासाठी सर्व सुखाचा त्याग करून अस्त्र प्रभू रामचंद्र अस्त्र त्या ठिकाणी आले. अहो देव इतके कृपाळूच महाराज अस्त्र आपल्या भक्ताचं मनोगत अस्त्र देव कशाही रीतीने अस्त्र नवल इथं महाराज अस्त्र भगवंताचं एवढे रामायणामध्ये भगवंताचं एक नवल असं आहे इथं काय केलं, 33 कोटीची देवाची बांधवडी सोडण्यासाठी वनामध्ये आले, आपल्या पित्याचं वचन अस्त्र पाळण्यासाठी वनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी आले. आणि काय एका अस्त्र पत्नीनं कोणती एक इच्छा महाराज अस्त्र त्या ठिकाणी व्यक्त करावे की मालक मला असणाऱ्या हरणाची असणारी त्या ठिकाणी कांचोळी पाहिजे. आणि त्या भगवंतानं एका स्त्रीसाठी महाराज आपल्या पत्नीसाठी महाराज अस्त्र त्या ठिकाणी पत्नीला मागं सोडावं आणि हरणाच्या पाठीमागं अस्त्र त्या ठिकाणी धावावं. काय असणार प्रभू रामचंद्राची अस्त्र त्या ठिकाणी लीला आहे, आमचे ग्रंथकर्ते सांगू लागले.
ध्वज वज्रांकुश रेखा श्रीराम पदे पाहत देखा चालिला लक्ष्मण निज सखा स्वानंदे देखा डुल्लोट.
हो, मग महाराज अस्त्र लक्ष्मण बंधून अस्त्र काय केलं, आमच्या प्रभू रामचंद्राचे अस्त्र पायावर ते रेस आहे महाराज अस्त्र ध्वजांकित अस्त्र त्या ठिकाणी रेस आहे आणि ती रेस पाहत पाहत पायाचे ठसे अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे उमटलेले पाहत पाहत अस्त्र आमचे लक्ष्मण बंधू अस्त्र पुढे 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 प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी अस्त्र जाऊ लागले.
श्रीरामपदी प्रेम पूर्ण पदोपदी लोटांगण श्रीराम चरण लागल्या जान धन्य प्राण पै माझा.
काय सांगा महाराज अस्त्र खरंच भगवंताला त्या ठिकाणी अस्त्र भक्ताला अस्त्र त्या ठिकाणी भगवंताची इतकी गोडी आहे ना महाराज. आणि त्याच अस्त्र गोडीपायी देव अस्त्र सर्व सुखाला सोडून महाराज अस्त्र त्या ठिकाणी वैकुंठ सोडून संत सदनी राहतो. कशासाठी? फक्त एवढ्यासाठी. अहो त्या भक्ताला अस्त्र भगवंताच्या चरणाची इतकी गोडी आहे की ते लक्ष्मण बंधू अस्त्र भगवंताची चरण अस्त्र त्या ठिकाणी पाहत होते. चरण पाहिलं की महाराज अस्त्र त्या ठिकाणी लोटांगण प्रत्येक चरणाला अस्त्र त्या ठिकाणी घालत होते, नमस्कार अस्त्र त्या ठिकाणी भगवंताच्या चरणाला करत होते. असे अस्त्र लक्ष्मण बंधू प्रभू रामचंद्राचे चरणाचे ठसे पाहत पाहत अस्त्र पुढे जाऊ लागले.
श्रीराम चरण लागल्या जाण तृण पर्ण मृत्तिका पाषाण मस्तकी वंदी तो रजकन धन्य चरण रामाचे.
हो, धन्य चरण अस्त्र त्या भगवंताचे म्हणून आले लक्ष्मण बंधू अस्त्र त्या ज्या ज्या ठिकाणी भगवंतानं पाय दिला तिथला अस्त्र त्या ठिकाणी माती अस्त्र त्या ठिकाणी घेत होते, आपल्या डोक्याला अस्त्र लावित होते, नमस्कार अस्त्र करत होते, लोटांगण घेत अस्त्र त्या ठिकाणी होते आणि असे त्या पावलाच्या खुणा खुणानं पुढे पुढे अस्त्र चालत होते.
श्रीरामपदे देखता दृष्टी सौमित्राची आनंद कोटी गाता नाचता चालता दृष्टी तव श्रीराम जगजेटी देखिला.
हो, आणि जसजसे महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे पाय दिसते तसतसे पुढे अस्त्र जात होते. प्रभू रामचंद्राचं नामस्मरण अस्त्र त्या ठिकाणी करत होते, आनंद अस्त्र त्या ठिकाणी मनामध्ये धरून प्रभू रामचंद्राकडे अस्त्र जात असताना अशा प्रभू रामचंद्राच्या आशेपोटी भगवंत कधी भेट देतील किंवा कधी भगवंताची भेट होईल असं म्हणून आतुरता हृदयामधून जसे जसे पुढे जात असतील ना तस तसे अस्त्र त्या ठिकाणी गेले, पण प्रभू रामचंद्र अस्त्र त्या ठिकाणी समोर अस्त्र दिसले म्हणतात.
मृग मारून या गंगा तटी अश्वत्थ तरुच्या तळवटी स्वस्थ बैसला श्रीराम जगजेटी तव देखिला दृष्टी सौमित्रे.
हो, मग त्या असणाऱ्या हरणाला मारून महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र एका झाडाच्या अस्त्र सावलीला महाराज अस्त्र त्या ठिकाणी बसले होते. आणि लक्ष्मण बंधू तिकडून अस्त्र पायाचे ठसे बघत बघत असणारे येत होते. गंगा तटी असणारे एक आसूचं झाड महाराज असणारे त्या ठिकाणी होतं आणि त्या झाडाच्या सावलीला भगवंत बसले होते आणि तिकडून लक्ष्मण बंधू येत होते. पाहिलं महाराज अस्त्र लक्ष्मण बंधून प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी पाहिलं म्हणतात.
कुमित्रा गेल्या कल्पकोटी श्रीरामाशी नवेची भेटी तो सौमित्रे देखिला दृष्टी स्वानंद पुष्टी सदोदी.
हो, काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी, ज्याच्या हृदयामध्ये अस्त्र कुबुद्धी ना महाराज त्याला अस्त्र त्या ठिकाणी भगवंताची भेट होते का नाही म्हणून आले. आणि आमच्या लक्ष्मण बंधूचं अंतकरण आधीच अस्त्र त्या ठिकाणी कसं निश्चळ पाण्यासारखं अस्त्र अंतकरण आहे, कुबुद्धी अस्त्र त्या ठिकाणी नाहीये, सुबुद्धी असणारे लक्ष्मण बंधूचे अस्त्र त्या ठिकाणी होती. मग कुबुद्धी तर नव्हतीच. मग महाराज अस्त्र ज्याच्या हृदयामध्ये कुबुद्धी नाहीये त्याला अस्त्र भगवंत लवकर अस्त्र जवळ घेतात म्हणतात. म्हणून अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची भेट आमच्या अस्त्र लक्ष्मण बंधूला अस्त्र झाली म्हणतात.
नाही श्रीरामी युद्ध कंदर नाही राक्षस ना बंधन नित्यमुक्त श्रीरामनंदन सुख संपन्न देखिला.
हो, आणि कसे प्रभू रामचंद्र अस्त्र त्या ठिकाणी पाहिले म्हणतात की भगवंत अस्त्र त्या ठिकाणी जरी म्हणत असले महाराज अस्त्र भगवंत सर्व अस्त्र जगाचा कारभार अस्त्र चालवतात, त्यानं जेव्हा खाला असणारे प्राण्याला दिलं तेव्हाच त्या प्राण्याचं पोट अस्त्र भरतं. जरी आपण म्हणत असलो, जरी अस्त्र आपण म्हणत असतो की प्रभू रामचंद्राला राक्षसांचा अस्त्र अंत करायचा आहे, प्रभू रामचंद्र राक्षस मारण्यासाठी अस्त्र या ठिकाणी आले असं असलं तरी महाराज अस्त्र प्रभू रामचंद्राच्या अस्त्र जागी काहीच नाही महाराज, सर्व करून अस्त्र निर्बंधन अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र होते. असे प्रभू रामचंद्र लक्ष्मण बंधून अस्त्र त्या ठिकाणी पाहिले म्हणतात.
लक्ष्मणा धाव धाव सत्वर हे तो माईक उत्तर सौमित्रे जाणून या सत्वर श्री रघुवीर वंदिला.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी जे काही मारीचाचे शब्द होते आणि मारीच महाराज अस्त्र मारीचाच्या आवाजामध्ये बोलला नव्हता बरं का, प्रभू रामचंद्राचा आवाज त्यांना अस्त्र काढला होता. प्रभू रामचंद्राचा आवाज जरी काढला तरी अस्त्र लक्ष्मण बंधूला माहित होतं की हा आवाज अस्त्र त्या ठिकाणी माईक आहे, लक्ष्मण बंधूला माहित होतं, पण नाईलाजाने यावं लागलं होतं. मग हे सर्व जाणून महाराज अस्त्र प्रभू रामचंद्र ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी लक्ष्मण बंधू अस्त्र त्या ठिकाणी आले. प्रभू रामचंद्राला नमस्कार अस्त्र केला, चरणावर ते मस्तक महाराज अस्त्र ठेवलेले.
दोघा झाली द्रष्टा दृष्टी आनंदे उचंडली सृष्टी चरण वंदोनिया लल्लाटी पडली मिठी आलिंगनी.
हो, दोघांना एकमेकाकडे बघितलं महाराज असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र उठून असताना त्या ठिकाणी बसले, उठून उभा असताना राहिले, प्रेमानं असताना एकमेकाला असताना बघितलं, आलिंगन असताना त्या ठिकाणी एकमेकांना दिलं म्हणतात.
दोन्ही दीप एक होती व देव दोहीची मिळोनिया देख दीप्ती.
श्रीराम सौमित्र तैशी या रीती क्षेम देती एकत्वे.
हो, आणि कशा रीतीनं महाराज अस्त्र आलिंगन दिलं म्हणतात. महाराज अस्त्र यांचं शरीरच महाराज अस्त्र एक नाही तर आत्मा अस्त्र त्या ठिकाणी आत्माची एक नाही पण शरीर सुद्धा एक अस्त्र झालं. ज्या प्रकारे अस्त्र दोन दिवे महाराज अस्त्र दोन दिव्याचे अस्त्र वाती घ्याव्या आणि एक जागी अस्त्र त्या ठिकाणी कराव्या, तसा अस्त्र प्रकाश कसा अस्त्र एकरूप होतो, तसे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण बंधू एक महाराज त्या ठिकाणी झाले म्हणतात.
समुद्री निगताची लवण सोय समुद्र होय आपण, तेवी श्रीराम लक्ष्मण झाले परिपूर्ण पूर्णत्वे.
हो, आणि कशा रीतीने असणार परिपूर्ण पूर्णत्वे झाले म्हणतात. अहो त्या समुद्रामधूनच निघणारं अस्त्र मीठ महाराज अस्त्र आपल्याला मोठ्या खड्यामध्ये पाहायला भेटतं, बारीक बारीक अस्त्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं महाराज. पण त्याच मिठाचं पोता अस्त्र जेव्हा आपण त्या समुद्रामध्ये नेऊन टाकू ना तेव्हा मोठा खडाही दिसत नाही आणि बारकं मीठही दिसत नाही. तशा रीतीने आमचे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण बंधू महाराज अस्त्र एक रूप झाले म्हणतात.
श्रीरामा नाठवे रामपण, येरा नाटवे भक्तपण, खुलटले बोल तुटले मौन आनंदी निमग्न सदोदित.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आपण आपल्याला विसरून गेले, लक्ष्मण बंधू लक्ष्मण विसरून गेले महाराज अस्त्र त्या ठिकाणी. आणि अशा रीतीने द्वैतपण विसरून महाराज अस्त्र त्या ठिकाणी एकरूप अस्त्र त्या ठिकाणी दोघ जण झाले म्हणतात.
आ सीते छळिले अभिशापवृष्टी, ते नाठवे लक्ष्मणा गोष्टी, आणि ठाकून या जावे पंचवटी, हे श्रीरामा पोटी नाठवे.
हो, विसरले महाराज अस्त्र कार्य कारण अस्त्र त्या ठिकाणी विसरून गेले. लक्ष्मण बंधू अस्त्र विसरले की माता सीता अस्त्र त्या ठिकाणी किती दुःख देणारे अस्त्र शब्द बोलल्या, मी इथं अस्त्र त्या ठिकाणी कसं आलो. आणि प्रभू रामचंद्र सुद्धा विसरून गेले की तिकडे अस्त्र सीता एकली, लक्ष्मण इकडे आलाय आणि आपल्याला पंचवटीला जावं लागेल, हे विसरून गेले. दोघ जण अस्त्र एकाच जागेवर ते एकरूप झाले म्हणतात.
ऐसे स्वानंदाचे पोटी दोघा पडली एक मिठी, संरक्षावया सृष्टी सुटली मिठी प्रेमाची.
हो, महाराज अस्त्र एकरूप झाले. दोघाला एका कार्याचा आठव महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय करायचं काय नाही करायचं कुठं जायचं याचा विसर अस्त्र त्या ठिकाणी पडला. पण महाराज अस्त्र यानं कार्य अस्त्र कोणतं धरलं होतं, काय करायचं होतं, कशासाठी आले होते, जगाचं अस्त्र रक्षण करायचंय, दुष्टाचं निर्धन करायचंय, भक्ताचं संगोपन अस्त्र त्या ठिकाणी करायचंय. मग महाराज असं एकरूप होऊन चालतं का? नाही म्हणाले. त्या ठिकाणी जी काय आलिंगन होतं ते अस्त्र सोडलं आणि जे आपल्याला कार्य करायचंय त्या कार्यासाठी अस्त्र काय करू लागले पुढं.
श्रीराम म्हणे लक्ष्मणासी, एकले सांडूनी सीतेशी, तुका येते धावलासी, ते मदपासी सांग वेगे.
हो, मग प्रभू रामचंद्रांना अस्त्र आलिंगन लक्ष्मण बंधूचं अस्त्र सोडलं, जरा अस्त्र बाजूला अस्त्र लक्ष्मण गेले की लक्ष्मणा विचारलं, लक्ष्मणा सीतेला अस्त्र पंचवटीवर ते एकटं सोडून अस्त्र तू इथं कसं काय आला?
पुसता सीतेचे रक्षण निवांत झाला लक्ष्मण दुःखे दुःखी अति दारुण अश्रू पूर्ण मुख दिखे देखे.
हो, प्रभू रामचंद्राने अस्त्र त्या ठिकाणी विचारलं सीतेला, तिथं एकटी सोडून तू इथं कसं का त्या ठिकाणी आलात असं म्हणल्याबरोबर महाराज अस्त्र मुखामधून शब्द येत होता. लक्ष्मण बंधून खाली मान अस्त्र त्या ठिकाणी घातली, डोळ्यातून अस्त्र अश्रू येऊ लागले आणि लक्ष्मण बंधू प्रभू रामचंद्राच्या पुढे महाराज अस्त्र त्या ठिकाणी रुदन करू लागले.
पुसो जाता सीतेची गोष्टी लक्ष्मणाशी दुःख कोटी देखो निया मुख सन्निष्ठी श्रीराम पोटी धाकिनला.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूला विचारलं, सीतेला अस्त्र एकटी अस्त्र सोडून तू अस्त्र तिचं रक्षण करायचं सोडून इकडं कसं काय आला? तेव्हा अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूला खाली अस्त्र बघितलं होतं. प्रभू रामचंद्र लक्ष्मण बंधूकडे अस्त्र बघितलं. लक्ष्मण अस्त्र त्या ठिकाणी डोळ्यातून अश्रू काढतो, मुखातून शब्द अस्त्र निघत नाही, खाली अस्त्र बघतो ना, मग तेव्हाच प्रभू रामचंद्राच्या पोटामध्ये अस्त्र त्या ठिकाणी अस्त्र भीतीचं महाराज अस्त्र काऊर सुटलं म्हणतात. चिंता अस्त्र भगवंताला त्या ठिकाणी वाटू लागली.
आ सोये सीतेने सौमित्रासी दुष्ट दुरुक्ती अति सत्रासी धावण्या धाडीला मदपासी अति दुःखेशी दुःखीत.
हो, प्रभू रामचंद्र अस्त्र त्या ठिकाणी मनामध्ये विचार केला. प्रभू रामचंद्रानं जाणलं की लक्ष्मण अस्त्र सीतेला सोडून अस्त्र माझ्याकडे येऊ शकत नाही, पण नक्कीच अस्त्र माता सीता असणार त्या ठिकाणी, सीता असणाऱ्या लक्ष्मणाला काहीतरी महाराज अस्त्र त्या ठिकाणी दुःखद गोष्ट अस्त्र त्या ठिकाणी सीता बोलली आणि त्यामुळे अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मणही इकडे आला. इकडे येऊन महाराज अस्त्र त्या ठिकाणी दुःख अस्त्र त्या ठिकाणी करतो ना, नक्कीच मग सीतेनं अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मणाला दुःख देण्यासारखे वचन काहीतरी बोलली असं प्रभू रामचंद्रांना जाणून घेतलं.
सौमित्र नुलंगी माझे वचना परी या वर्म स्पर्शाची संज्ञा सीतेने करविली आज्ञा श्रीरामे सर्वज्ञा कळो सरले.
हो, आणि महाराज अस्त्र प्रभू रामचंद्राला अस्त्र त्या ठिकाणी कळालं की काय म्हणाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण अस्त्र माझ्या आज्ञेचं अस्त्र उल्लंघन अस्त्र करू शकत नाही, पण इथं अवज्ञा असणार कोणाकडून झाली? सीतेकडून अस्त्र त्या ठिकाणी झाली. जी बोलायला पाहिजे होतं, जी असणार स्त्रीची मर्यादा असते की देराला असणार कुठपर्यंत अस्त्र त्या ठिकाणी बोलावं, ही मर्यादा सोडून लक्ष्मणाला बोला अस्त्र त्या ठिकाणी सीतेचे अस्त्र त्या ठिकाणी आले.